यानंतर मुंबईमधूनच एक आणखी महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते. नायर रुग्णालयाच्या डीनची अखेर बदली करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी मनपा आयुक्तांशी चर्चा केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हॉस्पिटल परिसरामध्ये लैंगिक छळ केल्याची MBBS डॉक्टरनं तक्रार केलेली होती आणि त्यानंतर आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावरती खासदार सुप्रिया सुळे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते देखील आपण पाहूयात.
मला तिथला तो doctor आहे का कोण आहे ह्याच्यात पडायचंच नाही, कारण का सगळे doctor वाईट नसतात. त्यामुळे आपण doctor का म्हणावं, आपण व्यक्ती म्हणू. कुठलीही व्यक्ती कुठल्याही ऑफिसमध्ये, हॉस्पिटलमध्ये, जागेमध्ये अशी गलिच्छ गोष्टी जर करत असेल तर फास्ट ट्रॅक कोर्टने त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि माझी सातत्याने महाराष्ट्र सरकारकडे की हे एन्काउंटर वगैरे करू नका, हा देश संविधानाने चालतो, व्यवस्थित कामं करा आणि त्या माणसाला, त्या व्यक्तीला जो असं गलिच्छ कृती करतो त्याला भर चौकात फाशी द्या सगळ्यांच्या समोर. त्याच्याशिवाय हा प्रश्न एक आणि वर्दीचा धाक तर बसला पाहिजे, वर्दीचा धाकच राहिला नाहीये कुणाला या देशात, हे दुर्दैव आहे.
मुंबईतील नायर रुग्णालयाच्या डीनची अखेर बदली करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनपा आयुक्तांशी चर्चा केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हॉस्पिटल परिसरामध्ये काही दिवसांपूर्वी लैंगिक छळ केल्याची MBBSच्या एका महिला डॉक्टरनं तक्रार केलेली होती आणि याच संपूर्ण विषयामध्ये हे डीन आरोपीला वाचवत आहेत अशा प्रकारचा आरोप देखील करण्यात आलेला होता आणि त्यानंतर आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, नायर रुग्णालयाच्या डीनची बदली करण्यात आली आहे.
नायर रुग्णालयाचे अधिष्ठाता जे आहेत त्यांची बदली करण्यात आलेली आहे. आज सकाळीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्याशी याबाबत चर्चा केली आणि त्वरित याबाबत कारवाई करण्याचे आदेश दिले आणि त्याच्यानंतर ही बदली जी आहे ती करण्यात आलेली आहे. यासोबतच त्यांच्या निलंबनाचा प्रस्तावही जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे, मात्र अजून त्या बाबतीत निर्णय झालेला नाहीये. नायर रुग्णालयामधील लैंगिक छळाच्या ज्या तक्रारी होत्या त्याच्यामध्ये आरोपींना पाठीशी घातल्याचा आरोप त्याच्या अधिष्ठाता म्हणजे डीन यांच्यावरती ठेवण्यात आला होता आणि त्यामुळे त्यांना निलंबित करण्यात यावं हा प्रस्ताव आहे. मात्र यावेळी क्षणाची मोठी बातमी की नायर रुग्णालयाच्या डीनची जी आहे ती बदली करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या पुढे जो त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव आहे त्याच्यावरती सुद्धा नक्कीच लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल.
नक्कीच पंकज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.